बघा ते हळदी कुंकू ही लावते ते. बिगर टिकलीचे हे फिरू नको, कपाळाला कुकू लाव, तशी फिरू नको येड्यावनी. पण त्यांना काय माहीत आहे काय हाय, काय झालंय, काय नाही. येड्यावनी मस्त फिरती आपण, काय तर महागा असतंय ना. त्यांनी जेवाय पण वाढले बरं का. हे बघा. हे बघा, जेवायला आमटी, पोळी, कुरडी, भातवडी, ह्यात गुळवणी सगळं हाय. मग सगळं दिलंय. सकाळी विचार पडला होता की आज सोमवार आहे, शेवटचा सोमवार, कुठं सोडायचा आपण, काय खायचं, कसं करायचं, आपल्याला निवारा भेटेल का नाही, ही वाईट वेळ आपली जाईल का नाही. पण देवाला कोड, देवानं सारलं कोड म्हणायचं. आहे का? भेटलाय कुठं का होईना आधार भेटला. पावसा पाण्याचं कोण का होईना, कुणाच्या का होईना पोटात देव शिरत असतो. काय हाय एक आपली ताय मावशी अशी चालल्यावर तिनं ओळखलं असा अवतार हे म्हणले, बस म्हणली इथं ये. हा आली बघा इथं बसली या. सकाळ धरणं विचार करून करून डोकं तर आउट झालं याच. पण मेन ह्या गोष्टीचं चांगलं वाटतंय की आपल्याला आज पावसा पाण्याचा कुठं तर निवारा भेटला, कुणाच्या का होईना देव पोटात शिरला. आज सोमवार हाय, सणसूद हाय, पोळा वर्षाचा सण आज, अजून शेवटचा सोमवार. कुठं जाते म्हणले, बस इथं. स्वयंपाक हे त्यांनी केला, म्हणजे त्यांचा झालता स्वयंपाक. मी इथनं चालताना कुठं चालली ग, कोण आहे तू बिचारी म्हणली, असं का अवतार केला ठिकाण हे घेऊन चालली, कुठली आहे काय सगळं विचारलं मला. मग मी सगळं सांगितलं बघा, मला आवडलंच नाही, मग मी सगळं सांगून टाकलं. आजची रात राहा म्हणल्या, तुला कोणत्या कुठं जायचं आहे तिकडं जा, पाऊस उघडल्यानंतर ना पावसा पाण्यात कुठं जायचं आहे. बघा अजून पण माणसं नव हाय ती बरं का चांगली. खरंच पहिले माणसाला जोड नाही, पहिल्या माणसाला जोड नाही वय खरंच. अहो सकाळी इतकं मला वाईट वाटत होतं, कुठं थांबू, मला कुठं निवारा भेटेल का नाही. पाऊस नसता तर मला काय वाटलं नसतं, पण पावसामुळं काहीच कळेना मला. सगळी भिजून वली गार, सगळी कापडं पण झालती, साडी जी होती ती पण काय म्हणते ती नाही तसा अवतार झालता ना, अजून पण हाय. पण ज्यावेळी त्या मावशीनं ताईनं मला आसरा दिला, आधी पहिला चहा दिला करून शिना गारटली अच्छी म्हणली, चहा पिये म्हणली आधी. आणि मेन म्हणजे तू माझ्या पुरीसारखी आहे म्हणली, तुला काय मी पुरीसारखंच बोलते म्हणली.
बोला म्हणलं, मी काय तुम्हाला म्हणत नाही, फक्त मला आजची रात्र इथं थांबू द्या म्हणलं, मी सकाळपारी जाते. नाही म्हणली थांब, सणसूद पण हाय म्हणली, सोमवार सोड म्हणली, निवांत झोप म्हणली, मला पण लेकी बाळा हाय त्या ग म्हणली, असू दे म्हणली. मग बघा इथं थांबली मी, बरं वाटायला लागले जरा आता. आधी सकाळ धरणं म्हणून तर कालच्यानं चालूच आहे पाऊस, त्यामुळं कुठं जायचं आणि काय करायचं ही तर डोकं आउट झालतच म्हणा. पण बघा त्या हळदी कुंकू ही लावते ते, बिगर टिकलीची ही फिरू नको, कपाळाला कुकू लाव, तशी फिरू नको येड्यावनी. पण त्यांना काय माहीत आहे काय हाय, काय झालंय काय नाही. येड्यावनी मस्त फिरती आपण, काय तर महागा असतंय ना. त्यांनी जेवाय पण वाढले बरं का. हे बघा. हे बघा, जेवायला आमटी, पोळी, कुरडी, भातवडी, ह्यात गुळवणी सगळं हाय, मग सगळं दिलंय. सकाळी विचार पडला होता की आज सोमवार आहे, शेवटचा सोमवार, कुठं सोडायचा आपण, काय खायचं, कसं करायचं, आपल्याला निवारा भेटेल का नाही, ही वाईट वेळ आपली जाईल का नाही. पण देवाला कोडं, देवानं सारलं कोडं म्हणायचं आहे की नाही. शंकरानं माझ्या भगवंतानं माझ्यावरची येळ सारली म्हणायचं. मावशीनं आईबाईनं इतकं मांदाळ दिलं या, ही बघून अक्षरशः माझं पोट भरलं. खरंच मला सकाळी लय वाईट वाटत होतं, एक एक विचार मोहर यायला लागलं, कसं व्हायचं, काय करायचं, कुठं जायचं. पण कसं आहे, अचानक गोष्टी घडते त्या, अचानक होतं. भगवंताला कोडं असतं, आपण काय कटपुतली आहे नुसतं, आपल्या हातात काहीच नाही, सगळं काय असेल ते त्यांच्या हातात आहे, आपल्या हातात काय आहे. बघा की आज माझी त्यांची ओळख नाही, मी कोण, कुठली, कशी, काय माहीत आहे का त्यांना तरी. पण तरी पण त्यांनी मला आधार दिला, थांब म्हणल्या. आजकाल कोण करत नाही कोणासाठी एवढं, कोण सुद्धा करत नाही कोणासाठी. कोण हाय कुठली हाय जा बाया म्हटली असती, नाही ती पिढा आमच्या मागं काय तर लागल, पण त्या तशा म्हणल्या नाही त्या.
डोकं इचर, त्याला दिलं, कंगवा दिलं, पण मला माझं मनच लागना कुठं कशावर. मग त्यांनी सगळं हाय म्हणले, इथं इथं टोकोरं इचर, त्याला लाव टोकोरीला. नको म्हणलं, सकाळ मावशी लावते म्हणलं, आता काय नको म्हणलं, माझं लय डोकं दुखतंय. म्हणून शना बघा म्या डोकं फिकं काय इचरलं नाही, बसली अशीच येड्या माणसावनी. मलाच कसं तर वाटायला लागलंय आता. बाया आपल्याला एवढं चांगलं सांगते ती, आपण ऐकलं पाहिजे आहे त्यांचं, आहे का नाही? त्यांना बघून आज माझ्या आईचं ध्यान मला झालं. माझी आई पण अशीच मला सांगायची, म्हणायची असं कर तसं कर. त्यांच्या रूपात आपली आईच भेटली म्हणायचं आजच्या दिवसाला आपल्याला. खरंच बरं का, त्या मावशीचं बोलल तेवढं सांगल म्हणाल एवढं कौतुक थोडं आहे, कारण की आजची वेळ त्यांच्यामुळं माझ्यावरची वाईट गेली. चेष्टा नाही, मी सकाळपासून भिजत होती, काल पण भिजत होती. कशी राहिली कुठं राहिली ही माझ्या जीवाला माहीत आहे. सगळं सांगणं विश्वास कुणाला खरं वाटणार नाही की खरंच राती कुठं होती कुठं नव्हती. वाईट वेळ प्रत्येकावर येते, पण लय वाईट येऊन मी लय वेळा म्हणली आणि अजून पण म्हणते, खरंच लय वाईट वेळ येऊन. आणि ही वेळ आली या माझ्या नवऱ्यामुळं. मला जेवढं फिरवलंय, जेवढं माझं बळ घेतलंय का नाही, तेवढं त्यांचं बळ मी घेणार आहे, एवढं मात्र ठरलेलं आहे. त्यांना वाटलं पावसा पाण्याचं कुठं जाती कुठं नाही, आणि चांगली ही जी कळ माराय पाहिजे वाटलंच असणार आहे त्यांना. एवढं मला त्रास देते म्हणल्यावर तिला पण त्रास झाला पाहिजे, एवढं बोलती म्हणल्यावर हिला झालाच पाहिजे त्रास. पण सगळी माणसं काय तुमच्यासारखी नसते ती, काय सगळी माणसं घट काळजाची नसते ती. घट कशाला दगडावणी काळजाची म्हणावं लागतं, दगडच म्हणलं तर काय हरकत नाही. पण आव तुम्हाला वाटलं असेल आजचा दिवस आजचा हिला अशीच फिरल आणि पाणी सुद्धा हिला भेटायचं नाही, पण मी सोमवार शेवटचा सोडलाय ना का नसना मला सकाळ धरणं काय चहा पाणी, पण आता आल्यानंतर त्या आईबाईनं केलं दिलं, आता अजून ताट करून दिलंय बघा तुम्ही स्वतःच्या डोळ्यानं. काय हळदी कुंकाचा मान दिला. तुम्हाला तुमची लक्ष्मी ठेवता आली नाही व कसं वागवावं कसं नाही कसं बोलावं घरातल्या लक्ष्मीला ही तुम्हाला कळलं नाही, कधीच कळलं नाही. एक ध्यानात ठेवा, घरातल्या लक्ष्मीला जर नीट बोललं ना तर सगळं नीट असतं. घरातल्या लक्ष्मीला जर ठेस कळलं, वाईट वंगाळ बोललं, ती राहत नसती लक्ष्मी, एवढं ध्यानात ठेवा. काय मी तर निघून आली घरातनं, घरातली लक्ष्मीला तुम्ही बाहेर काढलंय, ही चांगलं केलं नाही तुम्ही.